मुद्दा काय आहे की गुणमेलनाचा चार्ट लग्नासाठी बघायलाच नाहीच पाहिजे, असं मी गेल्या दहा वर्षापासून सांगतो, की ज्यामुळे त्या माणसं नॉलेजच कळत नाही. कुणीही सांगू शकतं गुणमिलन किती जुळलं ते. तर महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, जे तुम्ही आपण गुणमिलन करतो त्यात तुम्हाला काय कळतो बघा. एक तर त्या मुलीचा स्वभाव कळत नाही, मुलाचा स्वभाव कळत नाही, ह्या लोकांचं वैवाहिक जीवन चांगलं टिकणार आहे का नाही कळत नाही, या लोकांना संतती होणार आहे का नाही ते कळत नाही, पुढे दोघांची प्रॉस्पेरिटी होणार आहे का ते कळत नाही, ह्यांचा घटस्फोट होणार आहे का ते कळत नाही, एकाच ठिकाणी राहणार आहेत का ते कळत नाही, एकत्र राहणार आहेत का ते कळत नाही, ऍक्सिडेंट होणार आहे का ते कळत नाही, ज्या घरात जाऊन नांदणार त्यामध्ये सौख्य असणार आहे का ते कळत नाही, त्यांना जॉब चांगला लागणार नाही लागणार, काय कळतंय काय यात? म्हणजे साध्या एका पंचांगातल्या एवढ्या दोन पॉईंटवर तुमचं भविष्य काहीही कळत नाही. आपण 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 अंधश्रद्धाच्या मी अंधश्रद्धा म्हणाल, पण मला वाटतं की आता अंधश्रद्धा म्हणावं, कारण मी engineer technical point of view सगळ्या गोष्टी बोलत असतो.
हं. हं.
तर हे गुणमेलन फक्त बघणं हे निव्वळ अंधश्रद्धा आहे, हे माझं स्टेटमेंट आहे आणि हे पहिली वेळ नाही, खूप वेळा असं म्हटलेलं पण आहे.
हं, हं.